नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विकास अधिकारी कौलखेडे मॅडम यांच्या दालनात शिवसेनेचा ठिय्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन आदेश दिनांक 28 जून 2024ला आल्यावर सुद्धा आतापर्यंत जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांना आतापर्यंत महिलांचे अर्ज भरायचे आहेत याचे प्रशिक्षण देण्यात आले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक महिलांना त्याचा त्रास होत आहे. याचा फायदा जिल्ह्यातील अनेक भुरटे आर्थिक फायद्यासाठी महिलांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे आज अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने महिला व बालकल्याण जिल्हा परिषदेचे अधिकारी कौलखेडे मॅडम यांच्या दालनात अकोला जिल्ह्यातील शिवसैनिकांनी ठिय्या मांडला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन उद्धवराव नवले, उपजिल्हा प्रमुख शशिकांत चोपडे, शहर प्रमुख रमेश गायकवाड, महिला महानगर प्रमुख उमा शर्मा, नगरसेविका सपना अश्विन नवले, शहर संघटिका कोमल रामटेके, उपशहर प्रमुख गणेश गोगे, उपशहर प्रमुख प्रतीक मानेकर, सरिता शिवाल, नेहा दोशी, सोनी मौर्य, कामिनी डोंगरे, कविता गोहर, नितीन गंगलवार, राजू शिंदे, किशोर घाडगे, गोपाल सरोदे, सागर थोटे, राहुल साविकार असे सर्व शिवसैनिक व अकोला जिल्ह्यातील असंख्य लाभार्थी महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी अंगणवाडी सेविकांच्याबद्दल तोंडी तक्रारी महिला व बालकल्याण अधिकारी कौलखेडे मॅडम यांच्याकडे केल्या व शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांनी अंगणवाडी सेविकांना उद्याच्या तारखेत प्रशिक्षण द्यावे, अन्यथा पुन्हा आपल्या दालनात ठिय्या मांडू असे सांगितले. यावेळी कौलखेडे मॅडम यांनी उद्याच्या तारखेत अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देऊ असे सांगितले.
आज आतापर्यंत अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण नाही. आमच्या अनेक बहिणी अंगणवाडी सेविकांकडे गेल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं की तुम्ही ऑनलाईन भरा, सेतूवर भरा किंवा आम्हाला आतापर्यंत प्रशिक्षण दिलं नाही असा आदेश दिला नाही. त्यामुळे आज आम्ही महिला व बाल कल्याण विभागातील जे कौलखेडे म्हणून जे आमच्या महिला अधिकारी आहेत त्यांची भेट झाली व त्यांनी आम्हाला उद्याच्या तारखेत सगळ्या अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देऊन कुठल्या पद्धतीनं फॉर्म भरायचे व कुठं द्यायचे असं आम्हाला विनंती केली आहे. यानंतर या फॉर्ममध्ये जी मागं दिला आहे, सर्वात मोठा प्रश्न आहे, मी मुद्दामून मीडियासमोर दाखवतो आहे. अनेक लोक फॉर्म भरत असताना या गोष्टी त्यांना लक्षात येत नाही. यामध्ये हा मागे जो पावती आहे, जे फॉर्म भरल्यानंतर ज्या माझ्या बहिणींनी फॉर्म भरला ज्यांनी फॉर्म स्वीकारला त्यांच्या स्वाक्षरीने ही पावती त्यांच्याजवळ त्यांच्या नोंदणी क्रमांकासहित ठेवायची आहे, जेणेकरून भविष्यात त्यांचा फॉर्मचं काय झालं काय नाही ते दिलं जाईल. यासाठी आम्ही आज कौलखेडे मॅडमना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्याच्या तारखेत आम्ही प्रशिक्षण घेऊ आणि जर समजा त्यांनी प्रशिक्षण दिलं नाही तर आम्हाला पुन्हा इथं यावं लागेल किंवा वरिष्ठांकडे जावं लागेल. जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.